तुमच्या स्वप्नातलं घर अगदी स्वस्त दरात. चड्ढा रेसिडेन्सी, वांगणी.
अंबर सखी महिलांसाठी विशेष बचत खाते. माझी बचत माझा फायदा. अंबरनाथ जय हिंद cooperative bank.
बदलापुरात एका बांधकाम सुरू असलेल्या इमारतीच्या ठिकाणी काम करणाऱ्या नेपाळी वॉचमॅनच्या अल्पवयीन मुलीवर अत्याचार करण्यात आला होता. ही मुलगी गरोदर राहिल्यानंतर या गोष्टीच्या अत्याचाराचा उलगडा झाला होता. या प्रकरणी पोलिसांनी अत्याचार करणाऱ्या नराधमाला अटक केली असली तरी संबंधित बिल्डर आणि बांधकाम ठेकेदार याच्या विरोधात सुद्धा पोक्सो कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करण्याची मागणी सामाजिक कार्यकर्ते डॉक्टर अमित गोईलकर यांनी केली आहे. बदलापूरमधील शाळेत चिमुकल्या मुलींवर झालेल्या अत्याचार प्रकरणात शाळेने योग्य वेळी पोलिसांना याची माहिती न दिल्यामुळं शाळेचे संचालक आणि मुख्याध्यापिका यांच्यावर पोक्सो कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तसाच गुन्हा या प्रकरणात सुद्धा दाखल करण्यात यावा अशी मागणी गोईलकर यांनी केली आहे. या मुलीवर अत्याचार झाला ही बाब संबंधित बिल्डर आणि बांधकाम ठेकेदार यांना नक्कीच माहिती असेल, पण तरीही त्यांनी पोलिसांना याची माहिती का दिली नाही असा प्रश्नही त्यांनी उपस्थित केला आहे. उलट नेपाळी वॉचमनचं कुटुंब दहशतीखाली असून हे संपूर्ण कुटुंब नेपाळला परत गेलं आहे. त्यामुळे या प्रकरणात बिल्डर आणि संबंधित ठेकेदारावर पोक्सो कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करावा अशी मागणी डॉक्टर अमित गोईलकर यांनी केली आहे.
जे जून महिन्यामध्ये अकरा वर्षाच्या मुलीवरती अत्याचार झाला, जे नेपाळी कुटुंब होतं त्या कुटुंबातले जी मुलगी आहे तिच्यावरती अत्याचार झाला आणि जुलैमध्ये तिच्यावरती गुन्हा, त्या आरोपीवरती गुन्हा नोंद झालेला आहे. पण असं असलं तरी ती मुलगी जी आहे ती पाच महिन्याची गर्भवती असल्याची माहिती पुढे येते. जरी मुलगी पाच वर्षाची गर्भवती आहे, पाच महिन्याची गर्भवती आहे, याचा अर्थ त्या मुलीला साधारणतः डिसेंबरच्या आधीपासूनच तिच्यावरती अत्याचार सुरू असल्याची स-, म्हणजे शक्यता नाकारता येत नाही. आणि ज्या कन्स्ट्रक्शन साईटमध्ये ते कुटुंब राहत होतं, ज्या नवीन बांधकामाच्या ठिकाणी, खरं तर त्या कन्स्ट्रक्शन साईटचे मालक, बिल्डर आणि ठेकेदार ह्यांची जबाबदारी होती की त्या कुटुंबामध्ये काय जर चुकीचं घडत असेल तर त्याच्यावरती नियंत्रण ठेवण्याची. पण असं कुठल्याही पद्धतीनं त्यांनी त्या गोष्टीवरती लक्ष ठेवलं नसावं. आणि ज्यावेळेला गुन्हा नोंद झाला त्यावेळेला मात्र त्या संबंधित मालक, बिल्डर आणि ठेकेदार यांच्यावर गुन्हा नोंद झाला नाही. तत्कालीन पोलीस अधिकाऱ्यांनी त्यांच्यावर सुद्धा गुन्हा नोंद करायला हवा होता, कारण शाळा प्रशासनाच्या बाबतीत जसं हायकोर्टाने सांगितलं की शाळा प्रशासनावर गुन्हे नोंद करा, त्यानंतर हायकोर्टाने केले. त्याच्या आधी मी तसं पत्रही दिलं होतं, पण त्याकडे सुद्धा दुर्लक्ष केलं गेलं. पण कोर्टाने सांगितल्यानंतर मात्र गुन्हे नोंद झाले आणि आता ते आरोपी फरार आहेत. तसंच ह्या प्रकरणामध्ये जे कोणी कन्स्ट्रक्शन साईटचे मालक आहेत, बिल्डर आहेत आणि जे कोणी ठेकेदार आहेत यांच्यावरती सुद्धा गुन्हा नोंद झाला पाहिजे. त्यांना तिथे अ-, अटक करून त्यांच्याकडून सुद्धा हा गुन्हा लपवल्याबद्दलची माहिती घेतली पाहिजेत आणि याच्यात कोण कोण सामील आहेत त्यांच्यावरती सर्वांवरती गुन्हे नोंद झाले पाहिजेत, पोक्सो अंतर्गत गुन्हे नोंद झाले पाहिजेत. त्यासाठी माननीय पोलीस उ-, अ, अ, मुख्य निरीक्षकांना आम्ही काल पत्र दिलेलं आहे आणि त्याचा आम्ही पाठपुरावा सुद्धा, सुद्धा करतो आहोत आणि याच्यामध्ये गुन्हे नोंद होईपर्यंत आमचा पाठपुरावा सुरू राहील.
शीतल मोरेसह अभय शर्मा, Metro News, Badlapur.
अब अपना खुद का घर पाइए सिर्फ जीरो डाउन पेमेंट पर, साथ में छह महीने तक कोई ई एम आई नहीं भरना है। है ना कमाल का ऑफर? तो आज ही संपर्क कीजिए Shankar Heights, nine zero zero four three five seven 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 two, seven two one nine seven one seven seven zero one. तुमच्या स्वप्नातलं घर अगदी स्वस्त दरात, प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत म्हाडा आणि चड्ढा ग्रुप यांचा एकशे पंचावन्न एकरमध्ये महत्वाकांक्षी मेगा आवास टाउनशिप फक्त तुमच्यासाठी. तर आजच संपर्क करा चड्ढा रेसिडेन्सी वांगणी. संपर्क क्रमांक नऊ तीन पाच पाच एक पाच चार एक पाच चार.
मॅक्सिलाईफ हॉस्पिटल हे उल्हासनगरमध्ये केंद्रित आहे. हे बेसिकली उल्हासनगर, अंबरनाथ, बदलापूर आणि त्याच्या बियॉन्डचे जे एरियाज आहे यांच्यासाठी एक टर्शरी रेफरल सेंटर करून काम करत आहे. हे एकमेव हॉस्पिटल आहे जिकडे आपला एकच रूफमध्ये C T scan, cath lab machine, dialysis machine, echography plus sonography हे सर्व सुविधा अवेलेबल असतं. प्लस एक न्यूरो इंटरव्हेन्शन टीम आहे अंडर डॉक्टर विवेक अगरवाल सर, जे आपल्याकडे इमर्जन्सी केसेसमध्ये हेड इंजुरी केसेस झाले किंवा स्पाइन इंजुरी केसेस झाले, त्यामध्ये इमर्जन्सीमध्ये ऑपरेट आपल्याला करता येतात, ज्यामुळे पेशंटचा जीव आपल्याला वाचवता येतं. प्लस आपल्याकडे जे बाकीचे जे गव्हर्नमेंट स्कीम्स आहे, जसं महाराष्ट्र पोलीस आहे, सी जी एच एस आहे, central government health scheme, plus E S I सीचे पेशंट्स जे असतात, ते सेंट्रल रेल्वेचे पेशंट असतं, ते सर्व पेशंटला प्लस चीफ मिनिस्टर रिलीफ फंडमध्ये पण आपण एनरोल्ड आहे.
उल्हासनगर असो, अंबरनाथ असो की बदलापूर, ऊन, पाऊस, थंडी किंवा नैसर्गिक आपत्ती याची तमा न बाळगता आम्ही कर्तव्यदक्ष राहून काम करतो. सर्व स्तरातील स्थानिक बातम्या काही क्षणातच सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचवतो ते फक्त Metro News. अवघ्या एक वर्षात हजारो प्रेक्षकांपर्यंत पोहोचलेली आपली नंबर वन तसंच विश्वसनीय वृत्तवाहिनी म्हणजे Metro News. मेट्रो न्यूजच्या पहिल्या वर्धापन दिनानिमित्त आम्हाला पाठबळ देणाऱ्या सर्व प्रेक्षकांचे मनःपूर्वक आभार. आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी आणि बातम्या पाहण्यासाठी आपल्या हक्काच्या असलेल्या वृत्तवाहिनी मेट्रो न्यूजला सबस्क्राईब करा, तसंच लाईक आणि शेअर करायला विसरू नका. तुमच्या परिसरातील काही समस्या असेल किंवा काही माहिती असेल, तसंच तुमच्या संस्थेची अल्पदरात जाहिरात द्यायची असेल तर मेट्रो न्यूजला संपर्क करा. आमचा मोबाईल नंबर आहे सात पाच एक सात शून्य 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 पाच दोन पाच. आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आपल्या हक्काच्या असलेल्या मेट्रो न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा. तसंच व्हिडिओ आवडल्यास नक्की शेअर आणि लाईक करा. धन्यवाद.